दोन ड्रेस बनवले.
हो, बाईसाठी न्यू न्यू ड्रेस आले. वाव, छान आहे, छान आहे, छान आहे.
थांब ना, खोलू दे.
आहा.
ओ वाव, पिल्लू, हे पाय, तुझ्यासाठी ड्रेस आला.
पन्नी गिनते अंगावर.
कोणत्या ठेवतो बाईसाठी?
हे पाय.
पिंक ठेवायचा दिशा. चांगला आहे कापड.
छान आहे.
पिल्लू, हे पाय. ओ शेंबडे, लढू नको. भुंगे. ओ भुरे.
तुझा आहे का हा गो?
पिल्लू, हे पाय. अहो, डोळे खोल ना.
माझ्या जवळ आहे, नवीन नंबर आहे, कोणाचा आहे काय माहीत. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आजची रेसिपी आहे पराठा, पनीर पराठा. तर चला तर मग आपण बनवूया आज पनीर पराठा. इथे पनीर पराठा बनवण्यासाठी मी इथं पनीर घरीच बनवून घेतलेलं आहे. आता हे मस्तपैकी असं सॉफ्ट असं पनीर झालेलं आहे. हे बघा किती छान पनीर तयार झालं आहे आपलं मस्तपैकी. आणि त्यासाठी लागणारं साहित्य पण मी इथे बारीक मिरच्या पण कट करून घेतल्या आहे. इथे कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं मी कट करून घेतली आणि हे बारीक कांदा पण इथे असा छानपैकी चॉप करून घेतलेला आहे. तिखट मीठ सर्व मसाले घेते आता मी टाकायसाठी. आणि आपल्याला जे सारण भरण्यासाठी लागणार आहे कणिक, ती पण कणिक पण मी इथे मळून घेतलेली आहे. अशी मस्तपैकी मऊसूत अशी कणिक पण छान मळून घेतली आहे मी. तर चला तर आता आपण बनवूया मस्तपैकी गरम पनीर पराठा. त्यासाठी मी इथं गॅसवर मस्तपैकी कढई तापत ठेवते आणि ह्या कढईमध्ये मी सकाळी दिलेलं आहे, त्यामध्ये टाकून घेऊ आपण जिरं थोडंसं आणि मस्तपैकी छानपैकी असे आपल्याला थोडेसे कांदे पण टाकून घ्यायचे आहे.
हे थोडेसे कांदे मी बाजूला काढून ठेवते, कारण आपल्याला थोडं मस्त आपण जेव्हा स्टफिंग तयार करू पनीरची तर त्या स्टफिंगमध्ये पण टाकायला आपल्याला थोडे बारीक कट केलेले कांदे पण लागणार आहे आपल्याला. तर आता इथे कांदे छानपैकी मस्त तेलामध्ये होऊ देते. आणि हे बघा, हे आपलं पनीर पण असं छान असं बारीक मी चॉप करून घेते. आणि हे जेव्हा आपल्याला पराठे वगैरे करायचे असते ना, तर नक्की घरी दूध आणूनच आपण हे पनीर बनवा. छान फ्रेश पण राहते आणि छान असं हे होते आपल्याला मस्तपैकी फुटते पण हे पटापट असं आपल्याला बारीक किसायची गरज पडत नाही. आणि भरपूर असं पनीर आपण 100 ते 120 रुपयामध्ये एवढं मोठं आपण पनीर तयार करू शकतो. आणि जर आपण एक पाव पनीर घ्यायला गेलं मार्केटमध्ये तर ते आपल्याला 90 रुपयाला 100 रुपयाला थोडंसंच एक पाव पनीर येतं. तर हे एक पावाच्या वर पनीर तयार झालेलं आहे इथं आपलं. तर आता इथं आपले कांदे छान परतून घेतलेले आहे आणि यामध्ये टाकणार आहोत आपण चवीनुसार तिखट, थोडंसं चवीनुसार तिखट टाकून घेते मी. आणि थोडीशी हळद, इथं हळद पण टाकून घेतली, चवीनुसार मीठ. तर आता हे एवढं सामान मी टाकून घेतलेलं आहे साहित्य थोडं थोडं करून. आणि थोडीशी आपल्याला यामध्ये धने पावडर पण टाकून घ्यायची आहे आणि थोडीशी कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं छानपैकी हे होऊ देते, मस्त होऊ द्यायचं आहे आपल्याला हे मसाले. यामध्ये टाकून घेणार आहोत आता आपण पनीर. थोडं थोडं करून मी इथे पनीर पण टाकून घेत आहे. मस्तपैकी आता हे आपल्याला भाजी परतून घ्यायची आहे अशी सर्व एकत्र करून. तर आता इथे आपली पनीर भुर्जी झालेली आहे तयार. ही भुर्जी काढून घेते मी आता एका ताटामध्ये थंड होण्याकरिता, कारण आपल्याला हे सारण थंड करायचं आहे. हा ऑन केला. चला तर आपली ही भुर्जी झालेली आहे तयार. मी आता इथे थंड होण्यासाठी ही एका प्लेटमध्ये काढून घेते, थंड होऊ द्यायची आहे.
चला तर मस्त भुर्जी होऊ द्यायची आहे. बंद कर. तर आता इथे मस्तपैकी आपली भुर्जी थंड होईपर्यंत मी इथे लसण पण कुटून घेते. आणि लसण कुटल्यानंतर आपण जे आपल्याला स्टफिंगसाठी लागणारं जे मिश्रण आहे ते पण मी इथे थोडं थोडं साहित्य जे आहे ते टाकून घेते. तर आता इथे मी टाकून घेते, ही लसण टाकून घेतलं आहे. आणि तर आता इथे थोडेसे बारीक चॉप केलेले जे कांदे होते ना ते पण मी इथे टाकून घेते. या बारीक चॉप केलेल्या मिरच्या आहेत आणि ही आहे कोथिंबीर, पुदिन्याची पानं, याने छान अशी टेस्ट येते, खूप मस्त फ्लेवर येते. थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट, थोडीशी धने पावडर इथं टाकून घेते. आता थोडीशी धने पावडर, थोडा चवीनुसार गरम मसाला, त्यानंतर थोडी काळे मिरे पावडर, थोडीशी जिरे पावडर, थोडंसं चवीनुसार मीठ. आणि मीठ थोडंसं आपल्याला कमीच घालायचं आहे कारण आपण भाजीमध्ये मीठ घातलेलंच आहे. तर मी आता ही स्टफ छान अशी एकत्र करून घेते. आणि यामध्ये आता ही जी आपण भुर्जी बनवलेली आहे तरी तर आता ही आपली पनीर भुर्जी आहे स्टफिंगसाठी, ही थंड करून घेते मी मस्तपैकी. आणि थंड झाल्यानंतर मग आपण ही यामध्ये तर आता हे आपलं मिश्रण झालेलं आहे थंड मस्तपैकी. आता आपण पूर्ण आता हे आता याच्यामध्ये मी बाउलमध्ये काढून घेते स्टफिंग तयार करण्यासाठी थंड झालेलं मिश्रण. थोडंसं ऑरिगॅनोमुळे छान अशी चव येते याला. आता हे पूर्ण स्टफिंग आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. पूर्ण स्टफिंग मी आता हे सर्व एकत्र करून घेते. आणि हे पराठे जे आहे ना, पनीर पराठे आपण डाएटसाठी पण खाऊ शकतो. ज्यांच्या कोणाचा डाएट प्लॅन असतो, त्यांचं डाएट असते, तर ते डाएटनुसारच खाणं खातात. तर आपण हे पनीर पराठा डाएटसाठी पण खाऊ शकतो. आणि अगदी धाब्याच्या स्टाईलमध्ये हा पराठा तयार होतो. बिलकुल धाबा स्टाईल पराठा होणार आहे आज आपला. मस्तपैकी गरमागरम आपला पनीरचा पराठा आज आपण बनवणार आहोत. आणि मुलांना पण सारखं सारखं भाजी पोळी खाऊन कंटाळा आलेला असतो, तर मग काही ना काही वेगळं असतंच, मुलांना पाहिजे असतं आठवड्यातून 1-2 दिवस. तर आता आपण पराठ्याची तयारी झालेली आहे. इथं आपण गरमागरम असा पराठा बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे छान असं एक गोळा बनवून घेते कणकीचा. छान अशा छान छान छोट्या छोट्या अशा लाट्या बनवते मी कणकीच्या आणि त्या आपण लाटून घेणार आहोत इथे. आणि त्यामध्ये भरणार आहोत मस्तपैकी गरमागरम आपलं पनीरचं स्टफिंग. चला तर मी आता एक चपाती लाटून घेते छोटीशी आणि यामध्ये आपण भरणार आहोत स्टफिंग.
तर मस्तपैकी आता ही स्टफिंग भरून घेते मी पनीर पराठ्याची. आपल्याला बनवायचा आहे छानपैकी पनीर पराठा. तर आता मस्तपैकी आपल्याला हे पॅक करून घ्यायचं आहे. इथे मी अशा प्रकारे पॅक करून घेते पनीर पराठा. छान स्टफिंग तयार केलेलं आहे. आणि तर आता इथे छान असं स्टफिंग भरून घेतलं आहे मी इथे चपातीमध्ये आणि आपण लाटणार आहोत पराठा. तर हा मी पराठा लाटून घेते इथं पनीरचा. थोडंसं हळूवारच लाटायचं आहे आपल्याला, कारण हे स्टफिंग बाहेर निघायला नको म्हणून. तर हे बघा आपलं पराठा लाटून झालेला आहे. मी तव्यावर थोडंसं तेल टाकून घेते आणि यामध्ये टाकणार आहे मी पराठा. मस्त आता आपल्याला हा पराठा छान असा होऊ द्यायचा आहे. तर आता इथं आपला एक साईडनं पराठा शेकून झालेला आहे, दुसऱ्या बाजूला पलटून घेते. हा बघा किती छान असा भाजलेला आहे आपला पराठा. आणि इथे लगेच मी दुसरा आहे. मुला केदार पण तयार आहे आणि दिशा पण तयार आहे. दोघं पण जेवण करायसाठी भांडण करून राहिले आहे, कारण मुलांच्या आवडीची वस्तू आहे आज. आणि भाजी पोळी म्हटलं तर मुलं असे पटकन जेवायला येतच नाही. हा पहा आमचा केदार आलेला आहे इथे पराठा खाण्यासाठी. आणि केदारला तर असं काही असलं की खूपच आवडते, टेस्टी आणि भूक जास्त लागते मुलांना.
आणि भूक बी लागते.
हे प्रत्येक मुलांची सवय आहे की जेव्हा त्यांना भाजी पोळीच्या व्यतिरिक्त आपण देतो तर ते खूप आवडते मुलांना. तर मी पण नेहमीच असं बनवत राहते. चला तर मग आता गरमागरम पराठा आपला रेडी आहे इथे. तोपर्यंत
व्हिडिओ व्हिडिओ चालू नाही केला. काही नाही.
तर आपला पराठा रेडी आहे. मुलांच्या आवडीचा गरमागरम असा पनीर पराठा. तर हा इथे तयार आहे आपला गरमागरम पनीर पराठा. छान असा पराठा झालेला आहे, गरम गरम तयार. तर आता सर्वात आधी टेस्ट करणार आहे केदार आणि दिशा. तर हे बघा आता इथे तुटून पडलेले आहे दिशा आणि केदार.
छान झाला.
चांगला वाटला? कसा वाटला पराठा दोघांना?
एक नंबर.
चल बाबाला विचारू. आता केदार बाबाला विचारायसाठी घेऊन जात आहे. त्याच्या बाबाला टेस्ट पाहायला लावणार आहे पराठ्याची.
मी खाऊन आलो बोलून.
म्हणाले.
हं?
कसा झाला? चांगला झाला? काय कमी आहे, काय जास्त आहे? कमी जास्त झालं? काय कमी झालं?
एकसारखे नाही आले.
मिश्रण काय? छान.
बस होते.
मस्त. तर चला तर मग आता छानपैकी गरमागरम मस्त पराठे खाल्लेले आहे आम्ही. आमचं झालेलं आहे जेवण. आता जेवण वगैरे सर्व आटोपलेलं आहे आणि आता इथेच मी व्हिडिओची एंडिंग करते. तर परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.